ऊस तोडणी मजुरांचं प्रमाण अधिक असलेलं शेवगाव तालुक्यातलं हसनापूर हे एक छोटंसं गाव. शेती असली तरी त्यातून मिळणाऱ्या उत्पादनाची शाश्वती नाही, त्यामुळे रोजगारासाठी ऊस तोडणी केल्याशिवाय पर्याय नाही. अशा ऊस तोडणी काम करणाऱ्या कुटुंबात एकनाथ ढाकणे यांचा जन्म झाला. कुटुंबात आई वडील, एक भाऊ, तीन बहिणी आणि त्यात अठरा विश्व दारिद्र्य. त्यामुळे शाळेचं नाव काढणंही कठीण. मात्र ही परिस्थिती बदलायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे एकनाथजींनी जाणलं. शिक्षणासाठी प्रचंड संघर्ष करावा लागला तरी बेहत्तर असं म्हणत एकनाथ ढाकणे यांनी शिक्षणाचा श्रीगणेशा केला. पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण त्यांनी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत घोटण इथं घेतलं. त्यानंतर पाचवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण जनता विद्यालयात केलं. एकीकडे शिक्षण तर दुसरीकडे रोजगार हमीवर रोजंदारीनं कामाला जाणं सुरू झालं. या काळात एकनाथजींचं एकच लक्ष की परिस्थिती बदलायची. त्यात कमवा आणि शिका योजनेत सहभाग घेऊन दहावीपर्यंतचं शिक्षण त्यांनी काबाड कष्ट करून पूर्ण केलं. पुढे त्यांनी पुणतांबे इथं कृषी महाविद्यालयात शिक्षण घेऊन बी ए राज्यशास्त्रापर्यंत मजल मारली. वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी ग्रामसेवक पदाची नोकरी मिळाली आणि त्यानंतर एकनाथरावांचं जीवनच पालटलं.
एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी ग्रामसेवक पदाची नोकरी त्यांनी स्वीकारली. प्रथमच संगमनेर तालुका मुख्यालय त्यांना मिळाल्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी ते पंच्याण्णव या कालावधीत नांदुरी दुमाला, मिर्झापूर, सांगवी या तीन ग्रामपंचायतींचा कारभार त्यांनी बघितला. या सगळ्या ग्रामस्थांची ग्रामपंचायत संदर्भातली कामे वेळेत पूर्ण करणं, दप्तर व्यवस्थित ठेवणे, ग्रामस्थांशी सुसंवाद साधून त्यांनी आदर्शवत असं कामकाज केलं. त्यामुळं त्यांनी ज्या ज्या गावात काम केलं त्या त्या गावात शासकीय योजना मोठ्या प्रमाणात राबवण्यात आल्या. एकनाथ ढाकणे यांची कार्यक्षमता आणि कामाप्रती असलेलं समर्पण, त्यामुळं त्यांना ग्रामसेवक पदावरून ग्रामविकास अधिकारी म्हणून काम करण्याची संधी मिळाली. चंदनापुरी इथं ग्रामविस्तार अधिकारी म्हणून काम करत असताना गावात पाणी पुरवठा, रस्ते, पर्यावरण संवर्धन आदी कामांमुळे ते अधिकच लोकप्रिय झाले.
याच दरम्यान नाशिक विभागाच्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत एका विशिष्ट उमेदवाराचा प्रचार केल्याचा ठपकाही ढाकणे यांच्यावर ठेवण्यात आला. जिल्हा प्रशासनानं तातडीनं याची दखल घेत कारवाई देखील केली. त्यावेळी ग्रामसेवक संघटनेनं आक्रमक पवित्रा घेत प्रशासनाला निलंबन मागे घेण्यास भाग पाडलं. तब्बल दोन वर्ष त्यांना संगमनेर तालुका पंचायत समितीत पदस्थापना देण्यात आली.
ग्रामविकास अधिकारी म्हणून काम करत असताना ढाकणे यांनी गावाच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेतला. आपलं गाव आदर्श आणि स्मार्ट बनलं पाहिजे यासाठी त्यांनी अभिनव योजना राबवून ग्रामस्थांच्या जीवनात नवी उमेद आणली. चंदनापुरी गावाला जिल्हास्तरीय संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानाचा पुरस्कार देखील प्राप्त झाला. या चंदनापुरी गावात उन्हाळ्यात टँकरशिवाय पिण्याचं पाणी मिळत नव्हतं. महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण करावी लागत असे. ही बाब एकनाथ ढाकणे यांच्या संवेदनशील मनाला नेहमीच खटकत असे. त्यामुळे शासन दरबारी विशेष पाठपुरावा करून जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यानं चंदनापुरीत प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना कार्यान्वित केली. त्यामुळं गावाला शाश्वत आणि शुद्ध पाणी मिळू लागलं. तसंच पाण्यामुळे होणाऱ्या आजारांचं प्रमाणही कमी झालं. एकनाथजी चंदनापुरी इथं ग्रामविकास अधिकारी असताना तत्कालीन राज्यमंत्री बसवराज पाटील आणि नामदार थोरात यांच्या हस्ते त्यांचा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला.
ग्रामीण भागात सार्वजनिक स्वच्छता आणि हगणदारी मुक्ती हे एक मोठं आव्हान होतं. या अभियानाची मुहूर्तमेढ अहमदनगर जिल्ह्यात प्रथमच रोवली गेली. हे अभियान नगर जिल्ह्यात यशस्वीपणे राबवण्यासाठी एक समिती तयार करण्यात आली. त्या समितीत एकनाथ ढाकणे यांना काम करण्याची संधी मिळाली. स्वच्छता अभियान गावोगावी यशस्वी करण्यासाठी ढाकणे यांनी आपल्या सहकारी ग्रामसेवकांना देखील मार्गदर्शन केलं आणि ही चळवळ गावोगावी पोहोचवली. अकोले तालुक्यातल्या गणोरे गावात एकनाथ ढाकणे यांनी तब्बल बारा वर्ष ग्रामविकास अधिकारी म्हणून काम पाहिलं. या गावात देखील शासकीय योजना प्रभावीपणे राबवल्यामुळे गणोरे गावाचा संपूर्ण राज्यात नावलौकिक झाला. आर आर आबा तालुकास्तरीय स्मार्ट ग्राम पुरस्कार गणोरे गावाला प्राप्त झाला. तसेच जिल्हास्तरीय प्रथम क्रमांकाचा पुरस्कार देखील मिळाला. दरम्यान पर्यावरण संवर्धनासाठी राज्य शासनानं माझी वसुंधरा अभियान सुरू केलं. गणोरे ग्रामपंचायतीनं त्यात देखील सहभाग घेतला आणि एक कोटी रुपयाचं प्रथम पारितोषिक पटकावलं. बिहार पॅटर्न अंतर्गत चार हजार वृक्ष लागवड करून त्यांचं संवर्धन करण्यात आलं. भुयारी गटारी, सांडपाणी यावर देखील एकनाथ ढाकणे यांनी विशेष भर दिला. अकोले तालुक्यातील I S O ग्रामपंचायत म्हणून गणोरे ग्रामपंचायत नावारूपाला आली. जिल्हा परिषद शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना मिळणारं शिक्षणाचं महत्त्व जाणून एकनाथ ढाकणे यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेवर एक कोटी रुपये खर्च करून अत्याधुनिक शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्या. आजही अहमदनगर जिल्ह्यातलं गणोरे ग्रामपंचायत मॉडेल व्हिलेज म्हणून ओळखलं जातं. हे सर्व श्रेय ग्रामविकास अधिकारी एकनाथ ढाकणे यांना जातं.
एक कोटीचं बक्षीस ह्या गावाला मिळवलं. जरी आमचं सरपंच कमिटी जरी असली पण प्रशासन कारभार सगळ्यात महत्त्वाचा आहे. जो प्रशासन कारभार स्वच्छ असेल तर ते गावाला काम करता येतं. आणि गणोरा गाव आज महाराष्ट्राच्या नावावर रूपावर गणोरा गाव हे त्यांच्या कृपेने आलं. कारण ह्या गावात घंटागाडी कधी माहीत नव्हती. गावात भोंगा, एखादा अंतविधी असला तर तो भोंगा द्यायचा, तो तीनदा द्यायचा. एखादा गावात एखादी वस्ती पेटली किंवा काही हान्या झाली, पाच वेळा तो भोंगा वाजवायचा. ही योजना मी पाहिली ही त्यांच्याजवळून, म्हणून तो अभिमान वाटतात. गावातील ग्रामसभा पाहिल्या आणि ग्रामसभेमध्ये वाद व्हायचे. इथं आत्तापर्यंत अजून एकही पोलीस या गावात ग्रामसभेला आला नाही. अशा माणसाचं कौतुक केलं तर वावगं ठरणार नाही.
ढाकणे साहेबांचा स्वभाव म्हटलं तर मेन मनमिळाऊ स्वभाव आहे. त्या परिस्थितीमध्ये प्रत्येकाला एकरूप करून घेणं, त्याच्या अडीअडचणी समजून घेणं, होत असेल तर ते काम तात्काळ करणं, त्याचबरोबर जेवढी मदत करता येईल ते स्वतःहून उभे राहून करणं, होत नसेल तर मार्ग काय असेल ते सांगणं, असा त्यांचा मनमिळाऊ असा स्वभाव आहे. त्यांना राग हा त्यांच्या चेहऱ्यावर कधी पाहायला मिळाला नाही.
ग्रामसेवक संघटनेचे माजी राज्याध्यक्ष तसंच नगर जिल्हाध्यक्ष एकनाथ ढाकणे यांना राज्यस्तरीय गुणवंत कर्मचारी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. ग्रामसेवक संघटनेची मोठी जबाबदारी एकनाथ ढाकणे यांच्यावर होती. त्यामुळं राज्य पातळीवर आंदोलन करूनही सरकार दखल घेत नसल्यानं कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी दिल्ली इथं रामलीला मैदानावर महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या आंदोलनादरम्यान ग्रामसेवकांना दिल्ली पर्यटनही घडवून आणण्याची अनोखी संकल्पना एकनाथ ढाकणे यांनी राबवल्यानं राज्यातील सर्व ग्रामसेवकांनी त्यांना धन्यवादही दिले. दिल्लीमध्ये सर्व ग्रामसेवकांना संसद भवन, लोकसभा, राज्यसभेचं कामकाज प्रत्यक्ष पाहायला मिळाल्यानं ग्रामसेवकांचा आनंद अधिकच द्विगुणित झाला. आंदोलनाबरोबर झालेलं पर्यटन आणि काही मान्यवरांचं मार्गदर्शन असा त्रिवेणी संगम एकनाथराव ढाकणे यांनी घडवून आणला. तसंच आंदोलनाला आलेल्या सर्व ग्रामसेवकांना विमानवारीही करायला मिळाल्यानं आजही सर्व ग्रामसेवक बंधू भगिनी एकनाथराव ढाकणे यांच्याच नेतृत्वावर शिक्कामोर्तब करतात. व्यवस्थापन कसं असावं आणि सर्वांना सोबत घेऊन कसं चालावं याचं उत्तम उदाहरण ढाकणे यांनी दिल्ली पर्यटन आणि महामोर्चा दौऱ्यातून दाखवून दिलं.
स्वच्छता अभियान अभ्यास समितीमध्ये एकनाथ ढाकणे यांची संपूर्ण राज्यातून जागतिक बँकेच्या पथकात समावेश होऊन बांगलादेश या ठिकाणी दोन हजार एक साली पंधरा दिवस हगणदारी मुक्त गाव निर्मितीस्तव कामकाज केलं. सेवेत असताना त्यांना जिल्हा परिषदेने तीन आगाऊ वेतनवाढ देऊन सन्मानित केलं आहे. संघटना कामकाजामुळे सभासदांच्या आग्रहाखातर पाच वेळा विस्तार अधिकारी पदोन्नती त्यांनी नाकारली हे त्यांचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल, नाहीतर आज ते वर्ग एकचे अधिकारी बनले असते. सेवानिवृत्तीच्या पूर्वसंध्येला मार्च दोन हजार चोवीसमध्ये विस्तार अधिकारी म्हणून पदोन्नती होऊन ते अकोले येथे सेवेत ते हजर झाले आहे.
ढाकणे साहेबांनी माझ्या वसुंधरा अभियानामध्ये फार मोठं उल्लेखनीय काम करून राज्यात दुसरं क्रमांकाचं बक्षीस गणोरे गावाला मिळवून दिलेलं आहे. मोठमोठ्या अभियानामध्ये त्यांनी यशस्वी अशी वाटचाल त्यांनी केलेली आहे. संगमनेरमधील काही ग्रामपंचायती आहेत, त्या ग्रामपंचायतीमध्ये काम करताना त्यांनी उल्लेखनीय असे बक्षीस प्रत्येक ग्रामपंचायतीला मिळवून दिलेले आहे. कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये ते गेले तर ती ग्रामपंचायत बक्षीस गेले घेतल्याशिवाय राहिलेली नाही आहे. आणि ह्या त्यांच्या कामापोटी त्यांना दोन अतिरिक्त वेतनवाढ भेटलेले आहे. त्यांना शासनाचा आदर्श कर्मचारी पुरस्कार देखील भेटलेला आहे. आणि ही सर्व त्यांची कामाची एक पावती आहे आणि आपल्या सर्वांना ती पावती नक्कीच त्यांच्यापासून अनुभव घेण्यासारखे आहे आणि त्यांचं अनुकरण करण्यासारखं आहे.
कुशल संघटक, उत्कृष्ट वक्तृत्व आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सहकार्यांना सोबत घेऊन चालण्याची हातोटी असल्यानं एक सर्वमान्य असं नेतृत्व तयार होतं. एकनाथराव ढाकणे यांच्या रूपानं ग्रामसेवक संवर्गाला असंच कुशल नेतृत्व लाभलं. तब्बल साडेतीन दशकाहून अधिक काळ ते ग्रामसेवकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी नेटानं प्रयत्न करत आहेत. राज्याध्यक्षपदाच्या कार्यकाळात त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत ग्रामसेवकांशी सातत्याने संवाद साधला. राष्ट्रीय सणाच्या दिवशी ग्रामसभा न घेण्याचा शासन निर्णय झाला. राज्यस्तरावर आदर्श ग्रामसेवक पुरस्कार सुरू झाले. पंचायत विकास अधिकारी नियुक्तीबाबत प्रयत्न, पंधराशे रुपये प्रवास भत्ता वाढ, कोरोना काळात पन्नास लाखाचे विमा कवच, स्वतंत्र वेतन श्रेणी, कंत्राटी ग्रामसेवकाला सेवाकाळ मंजुरी वाढ, कालबद्ध पदोन्नती, ग्रेड पे वाढ असे ग्रामसेवकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न सोडवण्यात एकनाथराव ढाकणे यांना यश आलं आहे.
पंढरीची वारी हे महाराष्ट्राचं आध्यात्मिक वैभव आहे. लाखो वारकरी दिंडीत पायी जात असताना ग्रामसेवकांना इच्छा असूनही दिंडीत जाता येत नाही. यासाठी एकनाथराव ढाकणे यांनी नगर ते पंढरपूर पायी दिंडीची मुहूर्तमेढ रोवली. गेल्या सात वर्षांपासून अखंडपणे ही दिंडी सुरू आहे. नगर जिल्हा सहकाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सहकारातून समृद्धी ही नगर जिल्ह्याची ओळख आहे. त्यामुळं ग्रामसेवकांसाठी हक्काचा आर्थिक आधार हवा, त्यांना अडीअडचणीत मदत मिळावी, यासाठी तीस वर्षांपूर्वी एकनाथ ढाकणे यांनी ग्रामसेवक सहकारी पतसंस्था सुरू केली. गेल्या तीस वर्षांपासून या पतसंस्थेचं ते नेतृत्व करतायत. सभासदांना चोवीस तासात तीस लाख रुपयाचं कर्ज पतसंस्थेमार्फत उपलब्ध करून दिलं जातं. तसंच सभासदांचा पंचवीस लाखांचा अपघात विमा उतरवण्यात आला असून मयत सभासदाचं सर्व कर्ज माफ केलं जातं. आज संस्थेची स्वमालकीची तीन मजली सुसज्ज इमारत आहे.
अहमदनगर जिल्हा ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेच्या विद्यमानं कामकाज करत असताना ढाकणे साहेबांच्या नेतृत्वाखाली पतसंस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये प्रामुख्याने सभासदांच्या सर्वांगीण विकासासाठी तात्काळ कर्ज वितरण मर्यादा तीस लाखाची आहे. ता तातडी कर्ज एक लाखापर्यंत देतो. दरवर्षी सभासदांचा पंचवीस लाखाचा विमा उतरवला जातो. सभासदांना खास दीपावलीसाठी संस्थेच्या वतीनं व ढाकणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सभासदांना प्रति सभासदांना साखर दीपावलीसाठी भेट दिली जाते. त्यानिमित्ताने विविध उपक्रम, शीलसेवा, ऑनलाईन सुविधा या पतसंस्थेच्या माध्यमातून सभासदांना पुरवल्या जातात.
सतत नाविन्याचा ध्यास आणि कार्यमग्न राहणं हे एकनाथराव ढाकणे यांचं वैशिष्ट्य आहे. शासकीय सेवेत असतानाच एकनाथराव ढाकणे यांना साहित्याची आवड निर्माण झाली. त्यामुळे ग्रामसेवक बंधू भगिनींचं साहित्य प्रकाशित करण्यासाठी दोन हजार चारला ग्रामसेवा संदेशाचा पहिला दिवाळी अंक सुरू झाला. ही संकल्पना देखील एकनाथराव ढाकणे यांची असून ग्रामसेवकांनी केलेली आदर्श कामं या माध्यमातून सर्वत्र पोहोचवण्यात आली. राज्यस्तरीय आदर्श ग्रामविकास अधिकारी हा पुरस्कार देखील त्यांना प्राप्त झालेला आहे. शेवगाव तालुक्यातील राक्षी या गावात दहा एकर प्रशस्त जागेत केदारेश्वर ग्रामीण विकास संस्थेची स्थापना करून एकनाथराव ढाकणे यांनी शैक्षणिक संकुलाची उभारणी केली. या ठिकाणी polytechnic, engineering, M B A, I T I अशा कौशल्यपूर्ण शिक्षणाबरोबरच ज्युनियर कॉलेज सुरू करून हजारो विद्यार्थी विद्यार्थिनींना ज्ञानदानाचं कार्य एकनाथराव ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
ढाकणे साहेबांचा स्वभाव म्हटलं तर अतिशय सर्वांशी खेलीमिलीने वागणारे. आज मी या ठिकाणी चौदा वर्ष त्यांच्याबरोबर काम करतोय, परंतु कधीही त्यांनी मी एक कर्मचारी म्हणून त्यांच्याकडे आहे असं मला कधी जाणवलं, अगदी घरातला सदस्य म्हणून ते वागवतात. मीच नव्हे तर अतिशय म्हणजे पिऊन असेल किंवा स्वीपर असेल त्यांच्याशी ते अतिशय आपुलकीने वागतात वागतात. इथं आल्यानंतर जेव्हा ते विद्यार्थ्यांची गाठी भेटी घेतात, विद्यार्थ्यांना आवर्जून अतिशय काळजीने ते त्यांची विचारपूस करतात. एकंदरच पाहायला गेलं तर हा विद्या माणूस जो आहे तर लोकांच्यासाठी वाहिलेला असा माणूस मी या ठिकाणी पाहिलेला आहे.
आमचे वडील राज्यातील ग्रामसेवकांचे नेते माननीय श्री एकनाथराव ढाकणे साहेब यांनी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली संगमनेर या ठिकाणी केदारेश्वर ग्रामीण विकास प्रतिष्ठान या संस्थेची स्थापना केली. ग्रामीण भागामधील तंत्रशिक्षणाचे महत्त्व ओळखून माननीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सन दोन हजार दहा साली राक्षी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी कैलासवासी सौ सुनीताताई एकनाथराव ढाकणे पॉलिटेक्निक कॉलेज या तंत्रनिकेतनाची स्थापना साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या ठिकाणी काम करत असताना अनेक वेळा अडचणी आल्या. अनेकदा साहेबांच्या मार्गदर्शनातनं त्या अडचणीमधनं आम्ही मार्ग काढले. साहेबांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ आहे. कुठलीही गोष्ट, कुठलीही अडचण आल्यानंतर ते प प्रथम ती अडचण समजून घेतात व त्यावरती पूर्ण विचारपूर्वक संयमातून मार्ग काढतात.
क्षेत्र कोणतंही असो, त्यात समरस होऊन काम करण्याचा ढाकणे यांचा हा ध्यास अनोखा आहे. ग्रामसेवकांनी आपल्या कामातून ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी झोकून देऊन काम केलं पाहिजे असा मंत्र एकनाथरावजी ढाकणे नेहमीच देतात. ढाकणे शैक्षणिक संकुलामध्ये शेकडो विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊन स्वयंपूर्ण होत आहेत.
ग्रामसेवकाचा बुलंद आवाज म्हणून एकनाथराव ढाकणे यांची आज संपूर्ण राज्यात ओळख निर्माण झाली आहे. ग्रामसेवकांसाठी रात्रंदिवस एकनाथराव ढाकणे काम करत असतात. दोन हजार पंधरामध्ये त्यांची महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन ई एकशे छत्तीसच्या राज्याध्यक्षपदी एकमतानं निवड झाली. त्यावेळी नगरला राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळाल्यानं जिल्ह्यातल्या ग्रामसेवकांनी नगर शहरातून एकनाथ ढाकणे यांची भव्य दिव्य मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला होता. राज्यातील बावीस हजार ग्रामसेवकांशी एकनाथजींचा थेट संपर्क या निमित्तानं आला. एकनाथरावजी ढाकणे राज्याध्यक्ष असताना काही महत्त्वाचे निर्णय झाले. त्यामध्ये ग्रामसेवकांच्या बदलीचा सेवा काळ हा पाच वर्षांऐवजी तीन वर्ष करण्यात आला. राष्ट्रीय सणाच्या दिवशी ग्रामसभा न घेण्याचं धोरण, तसंच कंत्राटी ग्रामसेवकांना तीन वर्ष सेवाकालानंतर नियमित करणं, ग्रामसेवक युनियनची घटना दुरुस्ती, ग्रामसेवकांना दहा लाख रुपयाचा अपघात विमा आणि जुन्या पेन्शन योजनेसाठी पाठपुरावा इत्यादी कामं एकनाथराव ढाकणे यांनी मार्गी लावली आहेत. राज्यस्तरावर काम करत असताना देखील त्यांनी आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडल्या. त्यांच्या पत्नी सुनीताताई यांचं दोन हजार चारमध्ये निधन झालं. पत्नीच्या जाण्यानं एकनाथजींना मोठा धक्का बसला. पण एवढं मोठं दुःख असतानाही त्यांनी संघटनेचं काम अविरत सुरू ठेवलं. त्यांचे थोरले चिरंजीव श्रीकांत ढाकणे यांनी बी कॉम्प्युटरचं शिक्षण घेतलं असून सध्या ते राक्षी इथल्या शिक्षण संस्थेचे सीईओ म्हणून काम बघतायत.
तर धाकटे चिरंजीव ऋषिकेश ढाकणे हे केदारेश्वर ग्रामीण विकास प्रतिष्ठान ट्रस्टचे विश्वस्त असून संगमनेर येथील स्पायकर शोरूमचे ते संचालक म्हणून काम बघतात.
सुनीताताईंच्या निधनानंतर एकनाथजींच्या दुसऱ्या पत्नी जयाताई यांनी एकनाथजींच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत कौटुंबिक जबाबदारी अगदी उत्तमरित्या सांभाळली. त्या देखील संगमनेर तालुक्यातल्या जोर्वे इथल्या केंद्रशाळेत शिक्षिका म्हणून काम बघतायत.
त्यांचे जावई डॉक्टर सोमनाथ बडे आणि कन्या डॉक्टर शुभांगी सोमनाथ बडे ढाकणे हे शेवगाव इथं स्थायिक असून उच्च दर्जाचे असे बडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं व्यवस्थापन पाहत आहेत.
मी जेव्हापासून माझं लग्न आता होऊन दहा वर्ष झालेले आणि मी जे दहा वर्षामध्ये त्यांना जर ओळखतो, सगळ्यात भावणारा गुण म्हणजे त्यांच्यात जी प्रचंड ऊर्जा शक्ती आहे ती म्हणजे तरुणपणाला लाजवेल अशी आहे. आणि त्यांचं काम करत असताना कुशल संघटन ह्या गोष्टी शब्दात व्यक्त करू शकत नाही असं आहे त्यांचं काम. आणि आता ते सेवानिवृत्त होत आहे. ॲक्च्युली ही गोष्ट मनाला पटत नाही, ते आयुष्यात सेवानिवृत्त हे होऊ शकत नाही, कारण ते कधीही शांत बसू शकत नाही. त्यांच्या भावी आयुष्यासाठी माझ्याकडून, माझ्या बडे परिवाराकडून तसेच बडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलकडून लाख लाख शुभेच्छा.
माझे बाबा मला खूप लाड करतात. बाबा रिटायर होऊन राहिले, त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
अडोतीस वर्ष नाही तर त्यांनी आयुष्यभर येणाऱ्या प्रत्येक संकटाला अगदी चिकाटीने न घाबरता तोंड दिलेलं आहे आणि शून्यातून हे विश्व निर्माण केलेलं आहे. तर रिटायरमेंट म्हणजे आपण कामासाठी जगायचे सोडून जे जगण्यासाठी काम चालू करतो त्याला रिटायरमेंट म्हणतात. So let start live your life papa. त्यांची सेवानिवृत्ती हे त्यांच्या करिअरपेक्षाही अधिक नेत्रदीपक असेल.
कौटुंबिक आघाडीवर एकनाथजी ढाकणे यांनी आपली सर्व कर्तव्य उत्तमरित्या पार पाडली आहेत. आपल्या सहकारी ग्रामसेवकांना देखील ते कुटुंबाकडे पुरेसं लक्ष देण्याचा सल्ला देतात.
प्रिय पप्पांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. अथक परिश्रमांनी जे विश्व निर्माण केलं, भरपूर वर्ष अडतीस वर्ष जे सेवेमध्ये विविध गावांमध्ये सर्व्हिस करून जे कार्य केलं त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. संघटनेमध्ये म्हणाल, शैक्षणिक कार्यात म्हणाल, इतरही कार्यामध्ये, शेतीमध्ये आम्हाला त्याचा खूप सार्थ अभिमान वाटतो. जसे सहकाऱ्यांचे ते रोल मॉडेल आहेत, तसेच आमचेसुद्धा ते रोल मॉडेल म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. तसेच त्यांची साथ, त्यांचं मार्गदर्शन, त्यामुळेच आज आम्ही जे यशस्वीरित्या वाटचाल करीत आहोत आयुष्यात, ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या साथीनेच करत आहोत.
मी लग्न करून या घरामध्ये सून म्हणून आली तेव्हापासून त्यांनी प्रत्येक गोष्ट घरगुती असो, सामाजिक असो, खूप छान प्रकारे समजून सांगितली. प्रत्येक गोष्टीला पाठिंबा दिला. माझा मुलगा रिदांश याच्यासाठी त्यांनी डबल रोल भूमिका साकारली. ती आजीची असो किंवा आजोबांची असो, त्याच्यासाठी खूप वेळ दिला, त्याच्यावर चांगले संस्कार घडवले. आता इथून पुढचं पप्पांचं आयुष्य सुख, समृद्धी व भरभराटीचं जावो.
हॅपी रिटायरमेंट आजोबा. आपण खूप मजा करू, खूप क्रिकेट करू. नाव our time.
पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे तुम्ही काम केले त्याबद्दल तुमचे म्हणावे तेवढे कौतुक कमीच आहे.
मी तुमची सून म्हणून मला अभिमान वाटतो आणि तुमच्याकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे आणि इथून पुढे आता मला तुमच्याकडून बरंच काही शिकायचं आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर शेवगावला आमच्याकडे कायमस्वरूपी राहायला या.
माझ्या लाडक्या बाबांना सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचा लाडका स्वामी आणि तुमची लाडकी ईशू.
त्यांनी घराची जा म्हणजेच कुटुंबाची जबाबदारी अतिशय उत्कृष्टपणे पार पाडली आहे. कुटुंबासाठी वेळेत वेळ देऊन माझी व मुलांची सर्व जबाबदारी सांभाळून ग्रामसेवक संघटना तालुका, जिल्हा व राज्य पातळीवर ही एका कुटुंबाप्रमाणे आधारवड बनून काम केले आहे. त्यांना उर्वरित आयुष्यात दीर्घायुष्य मिळावे व त्यांना चांगले कुटुंबाचे कुटुंबासाठी वेळ देता यावा अशी स्वामीचरणी प्रार्थना करते.
ग्रामसेवका इतकी दुसरी चांगली कोणतीही नोकरी नाही. खरोखर परमेश्वर जर कशात पाहायचा असेल तर तो ग्रामीण भागातील दीनदलित कष्टकरी समाजाची सेवा करणे आणि हे परमोच्च कार्य ग्रामसेवकच दैनंदिन जीवनामध्ये करू शकतो याचा मला नियमितपणे प्रत्यय आलेला आहे. त्याचबरोबर आमच्या शेवगाव पाथर्डीसारख्या दुर्गम भागामध्ये शैक्षणिक कार्याची मुहूर्तमेढ रोवून आज त्याचं विशाल वटवृक्षात रूपांतर होण्याचं स्वप्न जे माझं ध्येय धोरण आहे तर ते यशस्वी होताना दिसत आहे. हजारो लोकांना रोजगार, रोजगाराच्या संधी आणि त्याच्यातून कुटुंबाचा संसार प्रगतीकडे जाण्याचा मार्ग ह्या ढाकणे शैक्षणिक संकुल शेवगाव यांच्या माध्यमातून निर्माण करण्याचं कार्य माझ्या हातून झालं, ही खरोखर मी एक समाधानाची बाब समजतो. आणि आज नियत वयोमानानुसार माझा सन्मान सोहळा राज्यातील आणि अहमदनगर जिल्ह्यातील ग्रामसेवक संघटनेने आणि त्या गौरव समितीने आयोजित केला. त्या कार्यक्रमासाठी अहमदनगर जिल्ह्यातील साधू संत महंत, लोकप्रतिनिधी, मंत्री, आमदार, खासदार, माजी सर्व पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, कुटुंबीय, आप्तेस्थ, नातेवाईक, गणगोत्र हे सर्व मोठ्या संख्येनं आज माऊली संकुल या ठिकाणी उपस्थित राहिले. त्या सर्वांचा मी सदैव ऋणी राहील, सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि तुमच्या प्रेमात, तुमच्या ऋणात राहू इच्छितो. भविष्यातसुद्धा रिटायर जरी झालो असलो तरी भविष्यातसुद्धा सर्व समाजासाठी, घटकासाठी आणि ग्रामसेवक चळवळीसाठी जे अविरतपणे कार्य आहे, अहर्निशी ग्रामसेवा हे ब्रीदवाक्य घेऊन पुढं जाण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेल अशी या ठिकाणी पुनश्च सर्वांना ग्वाही देतो आणि या कार्यक्रम संयोजन समितीला, सत्कार समितीचे आभार व्यक्त करून त्यांनी जो काही या ठिकाणी मला गौरव निधी दिलेला आहे त्या निधीचा सुद्धा जनकल्याणासाठी, सार्वजनिक समाजाच्या उपयोगासाठी मी निश्चितपणे उपयोग करेल अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी देतो.
व्यक्ती म्हणून पाहिलं तर एकनाथराव ढाकणे हे एक सामाजिक दृष्टिकोन असलेलं व्यक्तिमत्व होतं आणि या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना त्यांनी समाजाच्या विविध घटकांशी खूप चांगले संबंध ठेवले, मैत्रीपूर्ण संबंध ठेवले आणि एक माणुसकीच्या भावनेतून किंवा मानवी चेहरा त्यांनी आपल्या या सगळ्या प्रशासकीय सेवा करत असताना दिलेल्या आहेत. ते आता सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांनी हा जो काही प्रदीर्घ अनुभव त्यांना मिळालेला आहे त्या प्रदीर्घ अनुभवाचा फायदा किंवा उपयोग गाव पातळीवरच्या विकासासाठी, वेगवेगळ्या खेड्यांच्या विकासासाठी त्यांनी द्यावा अशी मी अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त करतो. कारण त्यांचा तो पिंड आहे आणि त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये त्यांच्या परिवार, त्यांचे ते स्वतः, त्यांचा परिवार यांना त्यांचं पुढील आयुष्य निरामय आणि आनंदी जावो अशी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
अशा कुटुंबवत्सल, प्रेमळ, दिलखुलास असणाऱ्या एकनाथराव ढाकणे यांचा संपूर्ण महाराष्ट्रात चाहता वर्ग आहे.
एकनाथराव ढाकणे हे स्वामीभक्त असल्यानं भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्यानुसार ते देखील ग्रामसेवक आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी सदैव ग्रामसेवकांच्या पाठीशी उभे असतात.
त्यांच्या सेवानिवृत्तीच्या काळात त्यांच्या हातून अधिक समाजोपयोगी कामे मार्गी लागावीत.
आणि त्यांचं उर्वरित आयुष्य निरोगी निरामय जावो हीच सदिच्छा.